बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील गंगादेवी हे देवस्थान सर्वदूरपर्यंत प्रसिद्ध आहे. या देवीच्या नावानेच हे गाव ओळखले जाते. या देवीची मोठी यात्रा या भागामध्ये भरते आणि परिसरातील अनेक गावांमधील भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. अशा या प्रसिद्ध गावचे गावकारभारी म्हणून सध्या विठ्ठलराव नागरगोजे हे गावकऱ्यांची मनोभावे सेवा करत आहेत. सध्या त्यांच्या सौभाग्यवती या गावच्या सरपंच आहेत. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार कार्यसम्राट आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या माध्यमातून गावामध्ये विविध विकास कामे चालू आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावचा सर्वांगीण विकास करण्याचे विठ्ठलराव नागरगोजे यांचे ध्येय आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या विठ्ठलराव नागरगोजे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी 1.5 वर्षे, समज 1.5 वर्ष झाले, म्हणजे ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे. तेव्हापासून समज गावातील सिमेंट रस्ते, पांदण रस्ते, ब्लॉक, 90-10चे काही कामं, समज स्मशानभूमी, जे आम्हाला जे महत्त्वाचे जे प्रश्न होता तो स्मशानभूमीचा होता, तो एक सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. समज ब्लॉक मंदिरापाशी टाकण्याचा ते बी आता काम चालू आहे. पांदण रस्ते बी चालू आहेत. समज विहिरी बी काही चालू आहे आता, काही चालू होत्या, मंजूर 17-18 विहिरी आता.
आदिनाथ गेनू शिरसाट, विठ्ठल भगवान नागरगोजे हे आमचे गावचे सरपंच असून त्यांनी 1-1.5 वर्षापासून गावाचं काम अतिउत्कृष्ट चालू आहे. इथून पुढे पण काम करतील ते चांगलं. गावाची सेवा त्यांनी आज व्यवस्थित चांगली रीतीने पार पाडावा ही त्यांना आपले आशीर्वाद. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये गंगादेवी देवीचं जे हे देवस्थान आहे त्या नावावरून गंगादेवी हे नाव पडलेलं आहे. आमच्या गावामध्ये आज 5व्या पिढीवरती मुंबईला माणूस आहे. आत्तापर्यंत आमच्या देवीच्या आशीर्वादाने कधीही कुठलाही ॲक्सिडंट होतो, पण त्या ॲक्सिडंटमध्ये आजपर्यंत एकही माणूस अपघाती गेलेला नाही. हे 5व्या पिढीवरती म्हणजे 1-2 वर्षे नव्हे तर 5व्या पिढीवर पासून मुंबईला माणूस हे आमच्या गावामध्ये हाफ पॅन्टीवरती पोलीस ड्रायव्हर होते.
त्या काळापासून आमच्या गावातली माणसं मुंबईला येतात, तरीही गावाच्या देवीच्या आशीर्वादाने कधीही कुठलंही काहीही घटना घडली तरी आजपर्यंत अपघाती माणूस गेलेला नाही. तसंच सरपंचाला इथून पुढं जे काम करण्याला देवीनी साथ द्यावा, समजा गावानी ग्रामस्थांनी साथ द्यावा, त्यांनी इथून पुढलं काम अतिउत्कृष्ट चांगल्या रीतीने पार पाडावा ही त्यांना आशीर्वाद.
आष्टी तालुक्यातील एक सुंदरसं गाव गंगादेवी. गंगा मातेच्या नावाने या गावाला गंगादेवी या नावाने ओळखलं जातं आणि या गावचं नेतृत्व गावचे सरपंच विठ्ठलजी नागरगोजे मागच्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून सामाजिक जीवनामध्ये ते सक्रिय आहेत. कारण जेव्हा तुमचं समाजकार्य असतं, जेव्हा तुमचं कर्म असतं, तेव्हाच लोक तुम्हाला स्वीकारतात. अन्यथा मी उभा आहे आणि मला मतदान करा, कोणीही मतदान करत नाही. पाहायचं आपल्याला की विठ्ठलजी नागरगोजे यांचा नेमका प्रवास काय आहे, नेमकं त्यांचं कार्य काय आहे, कशा पद्धतीने ते काम करतात. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी सरपंच होण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं नेमकं, म्हणजे अगदी ज्याला आपण काय म्हणूया सोशल वर्क नाही का, ते सांगा.
सरपंच व्हायच्या अगोदर समज मला हे सामाजिक कार्याचं पहिल्यापासून आवड आहे. मग कोणाचं सुखादुःखात याच्यात बी सामील राहीत. वरून समज आता आमदार साहेबाकडे सरपंच व्हायच्या अगोदर आम्ही बाळासाहेब आजबेकडे, म्हणजे बाळासाहेब आजबेच्या पार्टीत आम्ही काम केलं.
अच्छा.
त्यांनी आपल्याला 21 लाखाचं काम सरपंच व्हायच्या अगोदर दिलं. देवीकडं आम्हाला मूळ जे होतं, मूळ आमचं श्रद्धास्थान गंगा माता आहे. आम्हाला तिकडं जायला जी अडचण होती, 10 लाखाचं आम्हाला खडीकरणाचं काम त्यांनी ते दिलं. देवीपर्यंत डायरेक्ट फोर व्हीलर गाडी जायला लागली. 3 लाखाचं आम्हाला सौर लॅम्प दिले. 8 लाखाचे आम्हाला सिमेंट रस्ते दिले. आणि तिथून पुढं मग इलेक्शन ग्रामपंचायतचं लागलं. मग त्याच्याच आमचा अख्खा पॅनल निवडून आलेला आहे.
गंगा मातेच्या आशीर्वादाने, आईच्या पुण्याईने या ठिकाणी खऱ्या अर्थानं अगदी तुमचं सामाजिक आणि राजकीय कार्य सुरू झालं नाही का.
हा, गंगा माता.
सध्याचे विद्यमान आमदार बाळासाहेबजी आजबे साहेब अगदी त्यांचे विश्वासू जवळचे आहात.
हा.
तर विचारावंसं वाटतं की सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्याचं कारण काय ठरलं? म्हणजे अगदी तुमचे आजोबा किंवा वडील हे राजकारणात होते का तुमच्यापासूनच आहे?
नाही, वडील नव्हते राजकारणात, पण आम्हाला ही मुंडे साहेबापासून आवड लागलेली फक्त.
अच्छा, म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब नाही का, त्यांचे विचार ऐकले असतील, त्यांचे भाषणं ऐकले असतील नाही का, आणि साहेबांच्या नेतृत्वाचा एक प्रभाव तुमच्यावर पडला खरं तर.
हा. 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 हा.
काय म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही साहेबांना जवळून पाहिलं, त्यांचं भाषण ऐकलं ते सांगा.
तेव्हा वयाचे म्हणजे आम्हाला मतदानाचा अधिकार नव्हता, तो तेव्हापासून आम्ही साहेबाला पाहत होतो.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा कधी भाषण ऐकलं असेल मग आणि ते आहेत का आठवणी काय त्याच्या?
हा.
नाही, भाषण त्यांचं समज आम्ही प्रत्येक सभेला त्यांच्या हजर राहील,
म्हणजे साहेबांची सभा इथं आसपास असली की तिथं हजर राहायचं आपण.
तिथं हजर राहीत आम्ही.
बरं. म्हणजे साहेबांकडे पाहून असं वाटलं की आपण सुद्धा राजकारणात गेलं पाहिजे, आपणही लोकांची सेवा केली पाहिजे, नाही का?
हा, मग आम्हाला ती आवड लागली ती
त्या काळामध्ये कधी साहेबांना भेटण्याचा योग आला का मग?
भेटण्याचा. म्हणजे आम्हाला योग आला तसा एक दोन बारे आला.
बरं.
आता समज आपले हे सगळेच मंडळी बी होती.
अच्छा.
एक दिवस आम्ही परळीला भेटलो होतो, जिल्हा परिषद ताब्यातून गेली त्यावेळेस आम्ही बीडला बी गेलतो आणि त्यानंतर आम्ही एक शाखा खोलली होती गावात.
एकूणच काय की तुमच्या पूर्ण आत्तापर्यंत या प्रवासावर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांचा पगडा आहे, नाही का?
हा
म्हणजे मला असं वाटतं की आपला कोणतरी आयडॉल पाहिजे, नाही का?
हा, बरोबर.
म्हणजे आपल्याला चांगलं काम करता येतं, आपला जर नायक चांगला असेल तर आपणही तसंच वागतो, नाही का? साहेबांकडे पाहून राजकारणात सक्रिय झालात. एक राजकारणामध्ये असं म्हणतात की एक हार्ड आहे, नाही का, सहज नाही, म्हणजे कुठली गोष्ट सहज मिळत नाही आपल्याला. तर तुमच्या बाबतीत काय घडलं नेमकं?
नाही
म्हणजे सहज झालात का अगदी त्याला अगदी संघर्ष करावा लागला?
नाही, संघर्षच केला ना. आता 2 बाऱ्या 3 बाऱ्या मी ग्रामपंचायतला सदस्याला पालटेलोय, 3 बाऱ्या.
अच्छा. अच्छा, हां.
पण पोरायच्या आग्रहास्तव मी ह्यावेळेस फॉर्म भरला. मी फॉर्म भरीत नव्हतो.
असं म्हणतात की प्रयत्नांती परमेश्वर आहे.
हा, मी फॉर्म भरीत नव्हतो, लढायचं नाही म्हणत होतो.
अच्छा. अच्छा.
पण मुलं ऐकणार, ते म्हणले नाही तुला भरावंच लागेल फॉर्म. आणि त्यानंतर मग आम्ही 8 दिवसात तयारी केली ती.
एकूणच काय मुलं म्हणण्यापेक्षा ग्रामस्थांची जी काही इच्छा होती की या ठिकाणी तुम्ही सरपंच व्हावं, नाही.
ग्रामस्थांची ग्रामस्थांची सगळ्याची इच्छाच होती आणि ते म्हणत तू फॉर्म भर.
गंगादेवी हे जे गाव आहे, ज्या गावचं आपण आता नेतृत्व करतायत, तर एक थोडक्यात मला गाव, गावातली माणसं, इथले सण उत्सव, इथल्या चालीरीती, एकूणच आष्टी तालुक्यातलं हे जरा वेगळं गाव आहे, नाही का?
हा,
देवीच्या नावाने असलेलं हे गाव, तर कसं आहे गाव नेमकं हे?
नाही नाही, आमचं गाव आहे ना सगळं सामाजिक समज पारमार्थिक कार्यात सगळ्यात अग्रेसर राहतं.
अच्छा, बरं.
समज आमची इथं सप्ते 2-3 होते, यात्रा बी कोणाचा वादविवाद होत नाही. पार्ट्या अशा कोणत्या असल्या
यात्रेत गंगादेवीची जी या देवीची जी यात्रा असते ती कुठल्या महिन्यात असते नेमकी?
ती चैत्र पौर्णिमाला असते, एप्रिलमध्ये.
बरं. साधारणतः यात्रेचं स्वरूप कसं असतं?
नाही, यात्रेचं स्वरूप समज
म्हणजे आसपासच्या गावातील लोक येतात का फक्त गावापुरती असते?
नाही नाही, आसपासच्या सगळ्या गावातील लोक येतात.
अच्छा.
हा
म्हणजे दरवर्षी यात्रा होती नाही का ही?
हा, दरवर्षी यात्रा होती.
म्हणजे मला हे विचारावंसं वाटतं की मग एक सरपंच म्हणून आत्तापर्यंत केलेली कामं आपण आणि यानंतर करावयाची कामं.
नाही नाही, आपण आता समज सिमेंट रस्ते गावात जे होते म्हणजे जिथं अडचण आहे ते अगोदर केलेले आहेत. समज आता स्मशानभूमीचा मेन आमचा जो प्रश्न होता तो एक आम्हाला बाळासाहेब आजबे काकांनी ते एक 5 लाख रुपये दिले, ते एक काम पूर्ण झालं आता स्मशानभूमीचं बी.
अच्छा.
आणि समज राहिलं आहे आता डांबरी, तो बी आता मंजूर झालेला आहे, फाटा ते गंगा माता मंदिर तो एक. आणि समज आता वॉटर संस्था आली, त्याच्या माध्यमातून सन फार्मा कंपनी आहे ती काही बंधारे केलेत. आता सरकारी एक काकाने एक बांधारा 50 एक लाखाचा आपल्याला टाकलेला आहे, तो बी मोठा बांधारा पुलाच्या वरून होणार आहे. म्हणजे गावात पाणी पाणी एक महत्त्वाचं आहे आमच्या तिथं.
बऱ्याच वेळेला आपण जेव्हा काय असतं काम करतो त्यावेळेला लोकांच्या अपेक्षा वाढल्या असतात नाही का?
हां
तुम्ही जर काहीच काम करू नका, काहीच अपेक्षा नसते.
हां
कारण जी व्यक्ती ऐकते त्याच व्यक्तीला लोक सांगतात, गाऱ्हाणं म्हणतात. तर तुमच्या नजरेतनं पुढील काळामध्ये गंगादेवी हे गाव कसं असेल? कारण प्रत्येकाला वाटतं की माझं गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव नाही का? कारण आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपली ओळख आपल्या गावावरनं असते. आज तुमची ओळख गंगादेवीचे सरपंच अशी आहे.
हां, बरोबर.
तर पुढील काळामध्ये स्वतःचं गाव चांगला करण्यासाठी आपले काय प्लॅनिंग आहे आणि त्या दृष्टीने आपण काय करणार आहात?
नाही, प्लॅनिंग एवढंच आहे. आता आमची काही वस्तू आता समज काही गावाच्या बाहेर माणसं गेलेत, फक्त तिथं रस्त्याचीच अडचण आहे सगळ्या.
अच्छा.
समज पाऊस आला चिखल होणार, आम्ही फक्त आता ते कॉन्क्रिटीकरण करून घेणार सगळे. काही पांदण रस्ते ते एक पूर्ण करणार. आणि बाकीचे देवीकाड एक आता विकासाचं काम चालू आहे, ते लोकवर्गणीतून चालू आहे आमच्या गावातल्या प्रत्येक माणसाचा एक महिन्याचा पगार.
अच्छा. बरं.
मग घरातले 3 नोकरीला असले तर लाख पगार असला तर लाखच द्यायचा.
एक मला साहेब विचारावंसं वाटतं, बऱ्याच वेळा काय असतं, आपण जेव्हा सरपंच होतो त्यावेळेला बऱ्याच सरपंचाचं म्हणणं असतं की गावात लोक आता ऐकत नाहीत, की कुणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. तर तुमची काय म्हणजे तुमच्या बाबतीत काय रिस्पॉन्स आहे नेमका?
नाही नाही, तसं नाही आमच्या इथं तसं काही नाही अडचण.
म्हणजे लोक ऐकतात. मला असं वाटतं की लोक तेव्हाच ऐकतात जेव्हा आपणही त्यांचं ऐकतो, आहे का नाही?
लोक आहेत. हां, बरोबर.
म्हणजे जेव्हा दोघांमध्ये समन्वय असतो त्यावेळेला निश्चितपणे गाव सुखाने नांदतो. अगदी विचारावंसं वाटतं की अगदी तंटामुक्ती असेल किंवा अगदी हागणदारी मुक्त असेल, डासमुक्ती असेल किंवा तणावमुक्ती असेल, व्यसनमुक्ती असेल, यासाठी सरपंच म्हणून काय करतात नेमकं आपण?
नाही नाही, आपल्या गावात शक्यतो सगळे माळकरीच माणसं आहेत.
अच्छा, म्हणजे माळकऱ्याचं गाव आहे नाही का?
हां, इथं सप्ताह आहे ना, भगवान बाबा वामन भाऊची पुण्यतिथी ना दरवर्षी होती.
मला वाटतं की गाव माळकरी यासाठी कारण सरपंच साक्षात विठोबा आहे, <laughs> त्याच्यामुळे गाव माळकरी असेल नाही का?
हां. नाही नाही, गाव माळकरी आता माळ आपण आत्ता घातलेली आहे समज, पण गाव पूर्ण समज माळकरीच आहे आमचं, पारमार्थिक गाव आहे.
अच्छा, बरं.
दरवर्षी भाऊबाबाची पुण्यतिथी होती.
म्हणजे एकूणच काय इथं कुठलंही भांडण होत नाही.
नाही, वाद नाही होत.
जिथं सात्विकपणा असतो माळकरी माणसाचा तिथं शक्यतो भांडण नसतं, उलट भांडण लागलं मिटतं तिथं नाही का?
हां.
पुढील काळामध्ये जर आणखी परत संधी भेटली तर सरपंच व्हायला आवडेल का आणखी कुठली निवडणूक लढायला जास्त आवडेल?
नाही, आता हे आहे ना ग्रामस्थांच्या याच्यावर आपण ठरवू पुढं. ग्रामस्थ जसं सांगतील तसं आपण ठरवू.
निश्चितच चांगलं काम केलं तर आपल्याला निश्चितच रिस्पॉन्स मिळतो नाही का? आता मला शेवटचा प्रश्न विचारावा असं वाटतो की एक आदर्श चांगले गुणी सरपंच म्हणून आम्ही चॅनलच्या वतीने तुमचा गौरव करत आहोत, तर आता या प्रसंगी काय भावना तुमच्या, आता काय वाटतं नेमकं आता?
नाही, भावना नाही, आता तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे आभारच मानणार आहे आम्ही, आहे की नाही?
निश्चितच तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
पाहिलं आपण की चांगलं काम करा लोक चांगलंच म्हणतात, वाईट करा लोक वाईट म्हणतात. म्हणून आपण ठरवायचं काय करायचं नेमकं ते. चांगल्याला चांगलं म्हणण्याची प्रथा असली पाहिजे खरं तर. आणि गंगादेवी या गावचं नेतृत्व करत असताना गावचं भलं व्हावं, गावचं चांगलं व्हावं, मग पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा असेल, रस्त्याचा असेल किंवा आणि कुठलीही समस्या असेल, अगदी गोरगरिबांची पगार असतील नाही का, संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत लोकांचे पगार सुरू करणं असेल किंवा आणखी कोणाच्या विहिरी असतील, अगदी शेतरस्ते असतील, अगदी प्रत्येक गोष्टीसाठी सरपंचाला झगडावं लागतं आणि तेच काम या ठिकाणी प्रामाणिकपणे विठ्ठलजी करत आहेत. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि गाव अधिक सुंदर स्वच्छ करण्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये.
श्री गंगामाता देवस्थानच्या वतीने स्वागत. हे आमच्या गावचा पूर्णपणे आराखडा आहे बघा. श्री क्षेत्र गंगामाता देवस्थानाचे नियोजन विकास कामाचा आराखडा, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, पिण्याच्या पाण्यासाठी टाकी, जलकुंभ, सांस्कृतिक सभागृह, त्याच्यानंतर हे नदी घाट, त्याच्यानंतर गंगादेवी फाटा ते प्रवेशद्वार, 2 प्रवेशद्वार आहे, सावरगाव फाटा म्हणून आहे. इथे आता पूर्णपणे देवस्थानाला 1-2 कोटी खर्च आहे. हे पूर्णपणे गावच्या सहकार्यातून आहे. प्रत्येक घरागणित जो माणूस नोकरीला असेल त्याने 1 महिन्याचं मानधन द्यायचं आणि पूर्णपणे इथं काय कोणाचं म्हणजे अजून याचा म्हणजे कोणाचा याचा पैसा नाही का, खासदार आमदार कोणाचं काही नाही. त्याच्यानंतर जे भेटन ते नंतर देवीच्या आशीर्वादाने. आणि आत्ता सध्या जे आहे ते पूर्णपणे गावाच्या सहकार्याने समजा नोकरदार रोजान म्हणजे जे महिलासुद्धा 1 महिन्याचा म्हणजे 30 दिवस काम करून रोजाने जाऊन सुद्धा 1 महिन्याचं मानधन देणार आहे.
आदिनाथ महाराज त्यांनी 1,63,000
आणि आजीनाथ महाराज तारकेश्वर गडाच्या त्यांच्या आधिपत्याखाली हे समजा पूर्णपणे तारकेश्वर गडाचे.
त्यांनी त्यांचं एका महिन्याचं 1,63,000
हा, त्यांनी एक ते आदिनाथ श्री क्षेत्र नारायण महाराज आहे ना तारकेश्वर गड, तिथल्या महाराजांनी त्यांचं स्वतःचं 1 महिन्याचं जे कीर्तनाचं जे मानधन आहे ते 1 लाखाच्या पुढे 2 लाखाच्या आसपास 1,63,000 त्यांनी सुद्धा हे त्या देवीसाठी दान दिलेलं आहे.
1,63,000.